इलेक्शन कोड ऑफ कंडक्ट चालू आहे. सध्या 15/10/2024 पासून आदर्श आचारसंहिता चालू आहे. तसेच यावर्षीची जे मतदान होणार आहे, 20 तारखेला मतदान होणार आहे आणि 23 तारखेला मतमोजणी होणार आहे. आणि आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून प्रचार बंद होईल आणि सदर मतदान प्रक्रिया आणि पूर्ण शांततेत आणि नियमा काटेकोरपणे पार पडावी यासाठी आमच्या पोलीस विभागाकडून आम्ही जे कार्यकर्ते आहेत, मतदान केंद्राच्या आजूबाजूला परिसरात राहणारे लोक असतील, काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना आम्ही BNS 168 प्रमाणे नोटीस देखील आता केलेल्या आहेत. त्यामध्ये आम्ही स्पष्ट त्यांना सूचना दिलेल्या आहेत की जर याच्यामध्ये कोणत्याही मतदारावरती कोणी प्रलोभन दाखवत असेल किंवा त्याच्यावर कोणत्या एखाद्या विशिष्ट पक्षाला मतदान किंवा उमेदवाराला मतदान करण्यासाठी जर कोणी दबाव टाकत असेल तर त्याबाबत आमच्याकडे स्पष्ट जर तक्रार आल्यास आम्ही त्यांच्यावर सक्त आणि सक्त कारवाई करणार आहोत. तसेच आम्ही कामठी परिसरामध्ये आजपर्यंत 2 ते 3 वेळा पोलीस रूट मार्च देखील करून आम्ही PSSTवरून लोकांना, मतदारांना आम्ही आवाहन देखील केलेलं आहे. जर आपल्यावर कुठे अशा प्रकारचा कोणी दबाव टाकत असेल, मतदान करण्यासाठी काही प्रलोभन दाखवत असेल तर कोणत्याही आमिषाला बळी न पडता किंवा न घाबरता आमच्याकडे तक्रार द्यावी किंवा जर समक्ष येऊन देत नसाल तर डायल 112 जो टोल फ्री नंबर आहे त्याच्यावरती आम्हाला तक्रार करू शकतात. त्यांच्या नावाच्या आम्ही कुठेही म्हणजे हे लोकांना आम्ही त्यांचे उघड करणार नाही आणि समोरच्या व्यक्तीवर कडक कारवाई करू. आज शासनाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे मतदानाच्या अगोदर 48 तास प्रचार हा बंद करावा लागतो, हा नियम आहे. त्याप्रमाणे आज 5 वाजता सगळं मतदान जे जे प्रचार कार्यक्रम जे आहे ते बंद होतील. त्यानंतर जर कोणी प्रचार करत असेल किंवा घरोघरी जाऊन लोकांना काही प्रलोभन देत असेल किंवा कोणत्या आणि काही गोष्टी करत असेल तर आम्ही त्यांच्यावर सक्त आणि सक्त कारवाई करणार आहोत. आणि आम्ही प्रशासन पूर्ण त्याच्यामध्ये 24 तास सज्ज आहोत. कोणतीही जर काही घटना घडली तर आम्ही त्याच्यावर तत्पर ॲक्शन घेणार आहोत.